Nana bus stand Ujjain.
Okay, stay tuned. Ouch. Wow, litti chokha. चला ट्राय करू. खूपच होते. आता अशा पद्धतीने मी एक नवीन डेस्टिनेशनला चालले. ॲक्च्युली नवीन नाही आहे, मी याच्या आधी जाऊन आले आणि हो, खूपच वर्षांनी, ॲक्च्युली खूप वर्षांनी मी पुन्हा तिथे चालले. आणि फार दिवसांची इच्छा होती की जाऊन यावं आपण आणि ती आता पूर्ण होते समहाव. आणि हा माझा व्लॉग पण खूप दिवसांनी येतोय, सॉरी फॉर that, पण प्रयत्न करेल मी नवीन व्लॉग्स आणण्याचा. So stay tuned.
तर ही आहे आज आमची नाशिक टू इंदोर जाणारी बस. या बसचं एक वैशिष्ट्य आहे, single compartment for single person आणि double compartment for double person. डबलच्या याच्यात तुमच्या बरोबरीने लहान मुलं असेल तर 3 लोक आरामात झोपू शकतात.
Okay, तर याच्या
तसेच बाकी डिटेल्स मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व ॲड केलेलेच आहे, तुम्ही नक्की वाचाल.
सोय मस्त. आम्ही पोचलेलो आहोत इंदोरमध्ये. आता थोडा वेळ आराम करून पुढे जायचंय की आवरून लगेच जायचंय?
आराम करून पुढे जायचंय.
इथे खूप थंडी आहे म्हणून असं आवरलेलं आहे आम्ही. थंडी कमी झाल्यावर हे काढलं जाईल. ही आहे इंदोरची सकाळ. हॅलो, अशा तऱ्हेने आम्ही आता आलो आहोत उज्जैनला आणि आता आम्ही चाललोय mahakaleshwarच्या मंदिराला.
मला पण जरा शिकव.
आणि ही माझी मैत्रीण आहे अश्विनी. ही आता उज्जैनला जे आले आहे ते तिच्यामुळेच आले आणि तीच आता मला पूर्ण उज्जैन वगैरे सगळं फिरवणार आहे. So stay tune. आम्ही पोचलो आहोत आता मंदिरात. एंट्री करू एक 5 मिनिटात. भारी केलंय, मस्त केलंय. ओ बृहस्पती बघ, कुंडली. वाव, अहिल्याबाई होळकर. वाव.
उज्जैनमधील महाकालेश्वर ज्योतिर्लिंग म्हणजे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक. मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी वसलेले आहे. हे मंदिर दक्षिणामुखी असल्यामुळे खास मानले जाते. मंदिरातील मुख्य मूर्ती दक्षिणामुखी आहे. मंदिराच्या 3 मजल्यांवर विविध देवतांच्या मूर्ती आहेत. त्यापैकी गर्भगृहामध्ये ओंकारेश्वर शिव आणि पश्चिम, उत्तर व पूर्व दिशांना गणेश, पार्वती आणि कार्तिकेय यांच्या मूर्ती आहेत. तसेच तिसऱ्या मजल्यावर नागचंद्रेश्वर यांची मूर्ती आहे, जी फक्त नागपंचमीच्या दिवशी दर्शनासाठी उघडली जाते. बाकी महाकालेश्वरची माहिती डिटेल्समध्ये गुगलवर उपलब्ध आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
हा जो आवाज येतोय ती आता 11ची आरती चालू झाली आहे. अशा तऱ्हेने आमचं उज्जैनचं महाकालचं दर्शन झालंय. आता एकदम छान दर्शन झालं ॲक्च्युली. खरं सांगायचं तर हे जे दर्शन आहे ते 10 ते 15 मिनटं आतमध्ये एकदम छान मिळाले आणि खरंच खूप सुंदर दर्शन झालं आणि खरं म्हणता येईल की देवानेच बोलवलं होतं. आता आम्ही इथून कुठे जाणार आहे? कालभैरव ना? कालभैरवाला जाणार आहे आणि मग पुढचे अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू.
मंदिर के पास छोड़ दो ना हमें. हाँ, तो वहीं पे छोड़ दो, वो मंदिर के सामने ही छोड़ दो.
हे काय, वाव. अशा तऱ्हेने आम्ही आता आलो आहोत कालभैरवाला. आता आम्ही दर्शन घ्यायला चाललोय आणि दर्शन झालं की पुढे मंगळाच्या मंदिराला जाणार आहे. काय म्हणता का त्या मंगळाच्या मंदिरात? मंगलनाथ मंदिरला जाणार आहे. So stay tune. आम्ही कधीच लाईनमध्ये उभो आहे आणि किती वेळ झाला? 20-25 मिनिटच झाले. 25 आता झाले ना, 25 मिनिट झाले आम्ही लाईनमध्ये उभो आहे. केवढी गर्दी आहे.
एवढ्या वेळ लाईनमध्ये उभे राहून पण बघू दर्शन कसं होतं. ही मधमाशी मी जेव्हापासून ही देवाला व्हायला फुलं घेतली आहे तेव्हापासून 4 ते 5 वेळा ही मधमाशी जाऊन परत इथेच आली आहे आणि मी कंटिन्युअसली या अशा लाईनमध्ये इकडून इकडे अशी फिरते. माझी आता 5वी किंवा 6वी चक्कर असेल अशी गोल गोल गोल, पण ती बरोबर इथेच येते. काय कळत असेल या माशीला, कशी दिशा कळत असेल?
काळभैरव हे भगवान शिवाचे उग्र आणि भयंकर रूप मानले जाते, जे काळावर नियंत्रण ठेवते. काळभैरव कलियुगातील एक जागरूक देवता आहे. ते शक्तिशाली आणि संरक्षण देवता आहेत, जे मनातील भीती, अहंकार आणि नकारात्मकता दूर करतात. ते आपल्या भक्तांचे सर्व प्रकारच्या हानीपासून संरक्षण करतात, म्हणून त्यांना एक संरक्षण देवता मानले जाते. त्यांची पूजा विविध नावांनी केली जाते. महाराष्ट्रात खंडोबा आणि दक्षिण भारतात शास्ता म्हणून त्यांची उपासना केली जाते. बाकी काळभैरवा संबंधित काही जी माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली आहे.
हॅलो, सो आम्ही आता कालभैरवाच्या मंदिरातून निघालोय आणि मंगलनाथच्या मंदिराला चाललोय. तुम्हाला जर कालभैरवाला यायचं असेल तर कृपया फेब्रुवारी, मार्च, ऑक्टोबर किंवा दिवाळीच्या आधीचा जो काळ असेल त्या काळात या आणि दर्शन घ्या. अदरवाईज आलात तर तुम्हाला खूप गर्दी मिळेल आणि नक्कीच 2 ते 3 तास तुम्हाला लाईनमध्ये उभं राहावं लागेल आणि दर्शन तुम्हाला हार्डली 1 ते 2 सेकंद मिळेल. सो येताना तुम्ही ही काळजी नक्की घ्या. Stay tuned. तर आता आम्ही आलो आहोत मंगळनाथ मंदिरात आणि बघू आता पुढे आम्हाला दर्शन किती वेळात मिळतं. तर आमचं मंगलनाथ मंदिराचं दर्शन झालं आहे आणि खूप छान दर्शन झालं. इथे गर्दी कमी आहे आणि तुम्ही कधीही येऊ शकता, व्यवस्थित दर्शन होईल. आणि पुढचे अपडेट्स मिळतीलच तुम्हाला, पण मंदिरांचं सर्वच mahakaleshwar, भैरवनाथ आणि मंगळनाथ या तिन्ही मंदिरांचे आमचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. Thank you.
Indori pohe. Hello, good morning. आज आमचा आहे डे 2. ॲक्च्युली काल आम्ही जेव्हा उज्जैनवरून निघालो तर समहाव आम्हाला काही व्हिडिओज नाही करता आले आणि पुढे आता आम्ही अपडेट करत जाऊ. आज आमचा डे 2 आहे. आम्ही निघालो आहे आता omkareshwarला. सो पुढील गोष्टींसाठी स्टे ट्यून. Thank you.
पात्रच एवढं मोठं आहे, विचार कर ना. आणि गोदावरी पुढे गेल्यावर एवढीच होते बरं का आपली पण. सुंदर.
मोठा आहे का ब्रिज केवढा? आता आम्ही omkareshwarच्या बस स्टँडवरून ऑटोमध्ये बसलो आहे आणि मंदिराकडे निघालो आहे. omkareshwarच्या बस स्टँडपासून मंदिर हार्डली 3 किलोमीटरवर असेल आणि तिथून 10-10 रुपयात तुम्हाला ऑटो रिक्षा मिळून जातात आणि मग तुम्ही तिथून ऑटो रिक्षा घेऊन पुढे येऊ शकता. सो चला आता आपण मंदिराकडे जाऊ.
मध्य प्रदेशातील इंदोरपासून सुमारे 80 किलोमीटर अंतरावर खंडवा जिल्ह्यात नर्मदा नदीच्या काठावर 12 ज्योतिर्लिंगांपैकी omkareshwar एक प्रसिद्ध ज्योतिर्लिंग आहे. हे मंदिर नर्मदा नदीच्या काठी ओंकार पर्वतावर आहे, ज्याचा आकार ओमसारखा आहे. या मंदिराची बांधणी 11व्या शतकात परमार राजांनी केली असावी असे मानले जाते.
नुसते हातपाय नाही धुवायचे, नर्मदेत डुबकी मारायची, हो की नाही?
मग डुबकी मारायची का?
हे आहे omkareshwar मंदिर आणि ही बाजूला दिसते आहे ती नर्मदा नदी. तुम्ही बोटीने पण जाऊ शकता, तुम्ही ब्रिजनी पण जाऊ शकता. 2 ब्रिज आहे मंदिराकडे जायला. तुम्हाला पाहिजे त्या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. ते कसलं आहे हे मूर्ती? वाव, मस्त, सुंदर. वा, मंदिर किती, मंदिरमध्ये 2 तास बंद असतं आणि आता आम्ही जिथे आलोय तिथे तेच होणार आहे. मंदिर बंद होईल एक 10 मिनिटात I guess.
omkareshwar ज्योतिर्लिंग हे स्वयंभू मानले जाते, म्हणजेच ते मानवनिर्मित नसून नैसर्गिकरित्या प्रकट झाले आहे. तर आता आम्हाला पुन्हा omkareshwarची देखील आरती मिळालेली आहे. हा जो तुम्ही आवाज ऐकताय बॅकग्राऊंडला तो आरतीचा आवाज आहे.
एक चान्स दो ना मुझे. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. आम्ही थांबलो खास दर्शनासाठी पुन्हा, कारण आरती मिळाली आम्हाला. फक्त आतमध्ये अलाउड नसतं आरतीला, पण जे काही पाणी दिसतंय माझ्या चेहऱ्यावर ते काय सांगू, इतकी भारी फिलिंग आहे. तिथलं गाभाऱ्यातलं पाणी जेव्हा त्यांनी शिंपडलं सगळ्यांच्या अंगावर, इवन आत्ता जी आरती झाली तिचा आरती पण आम्हाला प्रॉपर मिळाली. सो आता आम्ही चाललोय नर्मदेच्या पाणी, नाही ममलेश्वरला जायचंय का?
ममलेश.
ओके, आम्ही आत्ता चाललोय ममलेश्वरला आणि आता तिथे दर्शन घेऊ. So stay tune.
बघ, लांब आहे का तसं? किती सुंदर आहे ते. बोटिंगला गर्दी बघ ना केवढी आहे, बापरे. पण जाऊ दे, देवाला जाऊन झाले, कुठेतरी आपलं देणं आहे देवाला.
आप सही जगह आए।
मस्त मार्केट आहे, छान. वाव, पूजेचे साहित्य आणि कुठे शूज बीज कुठे काढायचे? आम्ही ममलेश्वरला आलो आहे. हे माझ्या मागे दिसतंय ममलेश्वर देवाचं मंदिर आहे. आणि पहिले ओंकारेश्वराचं दर्शन घ्यावं लागतं आणि मग ममलेश्वराचं दर्शन घेता येतं. सो आम्ही आता इथे आलो आहोत.
omkareshwar आणि ममलेश्वर ज्योतिर्लिंग हे एकाच रूपाचे भाग आहेत, जे नर्मदा नदीच्या दोन्ही तीरांवर आहेत. हे omkareshwar ज्योतिर्लिंग मंदिरापासून थोडे दूर दक्षिण तीरावर वसलेले आहे, परंतु दोन्ही ज्योतिर्लिंग एक मानले जातात. या दोन्ही ठिकाणांना भेट दिल्याने भाविकांना मोठे पुण्य मिळते. omkareshwar आणि ममलेश्वर ही दोन्ही ज्योतिर्लिंगे नर्मदा नदीच्या दोन प्रवाहांच्या मधोमध असलेल्या बेटावर आहेत आणि ती एकच मानली जातात. शिवपुराणानुसार या ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाने आणि नर्मदा नदीत स्नान केल्याने भक्तांना उत्तम पुण्य मिळते असे म्हटले जाते.
आपण कुठे चाललो होतो? आम्ही आत्ता चाललो आहे गोमुखला. आणि मग तिथून तिथून ओके, मग नर्मदेचं दर्शन घ्यायला चाललो.
बस, इथेच नर्मदेचं दर्शन आहे.
आणि पुढे हे बाजूला सगळं मार्केट आहे. हे आहे गोमुख. हे आहे गोमुख. आता आम्ही चाललो आहे माशांना खायला घालायला. आम्ही माशांना खाऊ घालतोय. अरे बापरे, केवढे आहेत! वाव, मस्त. बापरे, केवढे आहेत!
असं काय होईना, असं तरी दर्शन होतं. आम्ही आंघोळ नाही केली आहे, पण नदीत फक्त पाय बुडवले, कारण आंघोळ करायला वेळ पण नाही आहे. पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम कधी आलो तर करू नर्मदेत आंघोळ. सो आता आमचे नर्मदेत पाय धुवून झाले, माशांना खाद्य टाकून झाले. आता आम्ही omkareshwarवरून निघू आणि इंदोरला जाऊ. तिथून पुढे काही असेल अपडेट तर नक्की केले जातील तुम्हाला. तोवर स्टे ट्यून. ये आम्ही बसलो आता रिक्षात. वो अश्विनी, ये आम्ही बस स्टँडला पोहोचलो आहे. आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलेलो आहे.
या ट्रिपचा प्लॅन एकदम वेळेवर ठरल्यामुळे काही बाबतीत मी पूर्णपणे इंदोर फिरू शकले नाही. जेवढे फिरले त्यात आमचे मूळ इंदोर फिरणे बाकी आहे, पण पुढच्या वेळी नक्कीच इंदोर पूर्णपणे कव्हर केले जाईल. तोवर चॅनलला please like, share and subscribe. Thank you. Bye bye Indore.